आजचा किसान शिक्षण संस्था संचलित हुतात्मा नानकसिंग माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जो माजी विद्यार्थी स्नेह मेळावा कार्यक्रम आपण घेत आहोत, त्यानिमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते सन्माननीय वीरधवलदादा नायकवडी, वैभव नायकवडी, त्याचबरोबर आपल्या किसान शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय वाजे साहेब, त्याचबरोबर आपल्या संस्थेतील एक प्रशासकीय माजी प्रशासकीय अधिकारी खंदारे सर, त्याचबरोबर आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक गायकवाड सर, त्याचबरोबर इथं असणाऱ्या सोनवडे गावच्या सरपंच सन्माननीय सोनालीताई, त्याचबरोबर माझी विद्यार्थिनी आणि कुसळीवाडीची सरपंच कुमारी कोमल मस्कर, त्याचबरोबर सर्व उपस्थित माझे विद्यार्थी, सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी उपस्थित असलेले लांबून आलेले पालक, या सर्वांचं परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आणि सर्वात महत्त्वाचं, आजच्या या दिवशी एक मनोमन आनंद होतोय की परत एकदा माजी विद्यार्थ्यांना भेटायला मिळतंय. खरं तर मी तर म्हणते, हिरा जसा खाणीमध्ये मिळतो पण तो दुर्मिळ असतो. आजची गर्दी जरी कमी असली, संख्या जरी कमी असली, पण हिरे मात्र इथे उपस्थित आहेत असं मी म्हणेन. का तर ह्या आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा एवढा गुणविशेष म्हणजे वाखाणण्यासारखे आहेत. तर प्रथम विलास तुळसणकर याबद्दल, हा जो माझा विद्यार्थी आहे, अगदी 96-97ची बॅच आणि त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये राहून ज्या व्यक्तीची BBC world ह्या न्यूज चॅनेलनी दखल घेतली, तो माझा हा विद्यार्थी, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण नेचर फोटोग्राफीमध्ये त्यांचं जे स्किल आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. माझी नेहमी चर्चा ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यांच्याकडून आलेलं, मी माझ्या विद्यार्थ्याकडून सुद्धा बरंचसं शिकते. ते म्हटले की निसर्गानं दिलेले सगळ्यात उत्कृष्ट कॅमेरे म्हणजे आपले दोन डोळे, आणि त्या डोळ्यांचा अँगल जसा बघण्याचा असतो तसा कॅमेऱ्याचा सुद्धा अँगल जेवढा उत्कृष्ट तेवढा फोटो उत्कृष्ट. मग फोटोग्राफीमध्ये सर्वोत्कृष्ट असणं, ग्रामीण भागामधलं ग्रामीण जीवन त्याच्यामध्ये टिपणं आणि ते क्षण अजरामर करण्याचं सौभाग्य त्याला मिळालं. आणि त्याच्यासाठी अनेक नावाजलेले फोटोग्राफर नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे त्यांच्याकडून माहिती घेतात. त्यावेळेला माझे ते विद्यार्थी याचा मला सार्थ अभिमान वाटतो. खरं तर फोटोग्राफी करत असताना गावाकडच्या गोष्टी नावाचं त्यांचं चॅनेल आहे, इन्स्टावरती त्यांचं चॅनेल आहे, जरूर सबस्क्राईब करा. फोटोग्राफी कशी शिकायची, त्याच्यातले स्किल काय हे जरूर ते सांगतील. म्हणजे खेड्यापाड्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये जे जे कौशल्य आहेत ते एक्सप्लोअर करत असताना माझ्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांचा मला अभिमान वाटतो. आणि कदाचित त्यासाठीच का काय क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांनी त्या काळामध्ये 1985 साली हे जे विद्यालय उभारलं, स्वतः हातावरती भाकरी आणि चटणी, आणि चटणी वाऱ्यानं जाईल म्हणून काही वेळेला त्याच्यामध्ये तेल नसलं तर पाणीसुद्धा घेऊन खाणारी व्यक्ती एवढं अप्रतिम विद्यालय उभा करते की जे इतर ठिकाणी हा वारसा नाही, हा ऐतिहासिक वारसा जपणारं हे आमचं विद्यालय. आणि त्याचबरोबर खरं तर त्यांची तिसरी पिढी म्हणजे वीरभगवान दादा नायकवडी आता अकॅडमीचं काम करताना मी बारकाईनं बघितलं, त्यांच्याकडे जे बारकावे आहेत, अगदी MBAचे स्टुडंटसुद्धा म्हणजे कन्स्ट्रक्शनमधले बरेचसे स्किल ते जाता जाता सांगतात. अगदी आमचे इंजिनियर असतील, समाधान नावाचे जे इथं वर्क काम करणारे लोक आहेत, त्यांना ज्या सूचना सांगत असतात त्यावेळेला मला जाणवतं की एखाद्या गोष्टीचा विशेष कोर्स केला तरच ते नॉलेज येते असं नाही, तर अनुभव, पार्श्वभूमी, सराउंडिंग याचाही उपयोग. तर तुळसणकर हे जे कॅन्डिडेट आहेत, मला असं वाटतं आपल्या अकॅडमीमध्ये आम्ही जे ॲडव्हर्टाईज दिलेली आहे, क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी ही जी अकॅडमी वाळव्याला जी शाखा आहे, त्याच्यानंतर आपल्या इकडे दुसरी शाखा जी सुरू होते त्यासाठीच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जे शिक्षकांची नेमणूक करायची आहे त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या शिक्षकांच्या नेमणुकी आहेत. अगदी तुमचे तिरंदाजीसाठी असेल, कुस्तीसाठी असेल, तुमचं बॉक्सिंगसाठी असेल किंवा अजून स्पोर्ट्स सगळ्या प्रकारचे आणि सैनिकी निवासी पाठवणं त्यासाठीचे फौजी ट्रेनिंग असेल किंवा इतर ट्रेनिंग, तर त्यासाठीचे मी म्हणते फोटोग्राफीमधलं नॉलेज देण्यासाठी नक्कीच योगदान हे आमच्या विलास तुळसणकर यांच्याकडून मिळेल अशी आपल्या सर्वांनाच, आणि त्याच्या नॉलेजचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. तिसरी पिढी, आता माझ्या विद्यार्थ्यांची मुलं आता विद्यालयात ॲडमिशन घेतात 11-12वीला, म्हणजे त्यावेळेपासून एक परंपरा ही लिंक चालू झाली पाहिजे. आणि आता कोणीतरी सांगितलं की आमचे सुद्धा विद्यार्थी इथं येऊ शकतील. इथं उपस्थित असलेल्यापैकी दुसरा विद्यार्थी माझा हा पराग धामणकर, खरं तर सांगायला मला सार्थ अभिमान वाटतो, त्याच्या हाताखाली 50 वर्कर आहेत. वाकडला त्याचं ॲटोस्कोप कार्स नावाचं जे गॅरेज आहे, सगळ्यात मोठं गॅरेज, इथं कारच्या संदर्भातली सगळी कामं होतात आणि 50 लोक त्यांची घरं चालवणारा हा खरं तर एक स्टार्टअप इंडिया असेल किंवा उद्योगपती आता या विद्यालयातून तयार झाला, त्याच्यासाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेला माझा चौगुले विद्यार्थी, तर आरळ्यामध्ये माझ्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना अगदी कमी किमतीमध्ये नीट, JEE, CETचे फॉर्म भरून देणारे, त्याची माहिती सांगणारे, IT क्षेत्रातली माहिती सांगणारे आमचे चौगुले विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर आमचे इंगळे सरांनी खूप विस्तृत अशी या विद्यालयाची जी माहिती सांगितली, खरं तर या विद्यालयाची पार्श्वभूमी कदाचित इतर ठिकाणी अवेलेबल होत नाही, मिळत नाही. म्हणजे फक्त शिक्षणच नाही तर शिक्षणाबरोबर संस्कार हे ज्ञानाचं केंद्र असणारं आमचं हे हुतात्मा नानकसिंग विद्यालय, जिथं दोन हुतात्मे झाले, नानकसिंग आणि किसन अय्यर.
आणि कदाचित त्यांच्या रक्तामुळेच ही भूमी किंवा माती लाल झाली का काय असं वाटतं. आणि त्या काळामध्ये प्रतिसरकारचं काम करणारे तुफान सेनेमध्ये क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी, जीजीबापू लाड असतील आणि त्याची जी खरोखरची छोटी लढाई इथं झाली आणि त्या लढाईमध्ये इंग्रजांनी ज्याची दखल घेतली, इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये ज्याची चर्चा झाली, बिळाशीचा बंड असेल, पश्चिम साताऱ्यामधलं एक प्रतिसरकारचं काम असेल, त्यांचे आपण वारसदार आहोत. आणि त्यामुळेच की काय आपण या वेगळ्या पार्श्वभूमी असलेल्या विद्यालयामध्ये नक्कीच आपले विद्यार्थी, आसपासचे जे काही लोक विद्यार्थी आहेत ते येण्यासाठी आपण प्रोत्साहित करालच. त्याचबरोबर आमचा हा जो चेतन नावाचा विद्यार्थी इंगळेच्या पाठीमागे बसलेला, तो आता सौदी अरेबियामध्ये काम करतोय. म्हणजे इथं असणारा नागरामधला विद्यार्थी आता तो इंटरनॅशनल लेवलला काम करतोय, त्याच्याबरोबर असणारा दुसरा विद्यार्थी. आणि उद्योग म्हटलं की माझा दुसरा एक विद्यार्थी इथं आबिदभाई डांगे बसलेला आहे. गनीबाई नावाचं सुंदर असं हॉटेल त्यांनी इथं येताना आपण बघतो. म्हणजे हे विद्यार्थी आपल्या विद्यालयात शिकत असताना त्यांच्यातलं जे सुप्त गुण आहे ते कुठेतरी शिदोरी देतात आणि पुढं ते चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये मिसळून एक चांगला व्यवसाय तयार करतात. त्याच्या पाठीमागे बसलेला आमचा बाजीराव शेळके विद्यार्थी इथं जवळच उकणीजवळ त्याचा एक आपल्याला रिसॉर्ट लाभला आहे. रिसॉर्ट म्हणजे त्यानं निसर्गामध्ये एक फार्म हाऊस टाईप केलेला आहे आणि कंप्लीट गो विथ नेचर. म्हणजे मला रुसो किंवा महात्मा गांधीजींनी जे सांगितलेलं आहे ते आठवतं. प्रत्येक क्षेत्रात माझा विद्यार्थी काम करतोय. खरं तर इथं उपस्थित नाहीत, पण आत्ताच एका थोड्या वेळापूर्वी विद्यार्थ्याचा मला फोन आला, जो मेजर म्हणून काम करतोय, आसामला पोस्टिंग आहे, अभिजित पवार. त्याला मी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की जर तुम्ही परत कधी आला या भागामध्ये तर या तारखेला आपला माजी विद्यार्थी मेळावा आहे. त्याचबरोबर आपला श्रीधर दगडू पाटील नावाचा ह्या ग्रामीण भागातील विद्यार्थी, तो कटुवा या ठिकाणी सगळ्यात कमी वयाचा IPS अधिकारी, 3 राष्ट्रपती शौर्य पुरस्कार मिळालेला एकमेव अधिकारी आहे. म्हणजे या वयामध्ये तो काय करतो, राष्ट्रपती पुरस्कार सहजच मिळत नाहीत, शौर्य पुरस्कार जेव्हा दहशतवाद्यांच्या बरोबर समोरासमोर लढाई करण्यासाठी तो धाडसानं पुढे जातो आणि मराठी सक्षम अधिकारी म्हणून त्याची नेमणूक तिथं होते. तर मला वाटतं की असे विद्यार्थीच माझा अभिमानाने पोचपावते. खरं तर याच विद्यालयाचे मला सार्थ अभिमान वाटेल, मगाशीच सांगितलं, वीरकुंवर दादा नायकवडी हे आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी म्हणून त्यांचाही अभिमान आहे, कारण ते ज्या वेळेला एवढं सगळं सांभाळण्याचं स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप होत आहे, हे not a joke, salute आहे. त्याचबरोबर इथं उपस्थित असणारी माझी विद्यार्थिनी कोमल, ती एका गावचं प्रतिनिधित्व करते प्रथम नागरिक म्हणून. सरपंच म्हणून काम करत असताना पहिल्यांदा मी तिला ज्यावेळेला अभिनंदन म्हणजे याच्यासाठी की हायली क्वालिफाईड लोकांनी सुद्धा पॉलिटिक्समध्ये येणं आणि ते आपल्या नॉलेजचा उपयोग तिथं करणं, यासाठी सुद्धा माझे विद्यार्थी आज समाजसेवक आहेत, पॉलिटिक्समध्ये आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जवळजवळ ह्या भागातील प्रत्येक कॅन्डिडेट खूप स्वतःचं योगदान देतोय. सर, मला सांगायला अभिमान वाटतो, सियाचीन सारख्या ठिकाणी माझे अनेक विद्यार्थी काम करतात. मला ते ज्यावेळेला परत येतात त्यावेळेला माझ्या विद्यार्थ्यांसमोर मी त्यांना उभा करते, ते अनुभव सांगत असताना सांगतात, मॅडम आपल्याकडचेच विद्यार्थी सियाचीनच्या पोस्टिंगवरती टिकू शकतात, दुसरा विद्यार्थी किंवा दुसरा कॅन्डिडेट शहरी भागातला टिकू शकत नाही, कारण 3-3 महिन्यांची किंवा 6-6 महिन्यांची जी पोस्टिंगवरती होते तर फिजिकल फिटनेसमध्ये आपल्याकडचा विद्यार्थी तिथं अव्वल आहे, तो टिकू शकतो. पळत पळत 10-10 किलोमीटर 9-9 किलोमीटरहून येणारे इथं विद्यार्थी सकाळपासून पोटात काही नसलं तरी इथं शांतपणे शिक्षणाचं अध्ययनाचं काम करून परत घरी गेल्यानंतर शेतीची कामे करून ज्या वेळेला तो विद्यार्थी तयार होतो, तावून सुलाखून सोन्यासारखा निघतो, तोच विद्यार्थी देशासाठी अप्रतिम असं योगदान देतो. असे अनेक विद्यार्थी माझ्या विद्यार्थिनी सुद्धा कमी नाहीत, पोलीसमध्ये भरती आहे. अगदी रुपाली चव्हाण नावाची PSI झालेली, सुरुवातीला पोस्टिंग मिळाली विद्यार्थिनी, गवताचा भारा घेऊन यायची जनावरांना, घरी सांगायचे गवत आणल्याशिवाय शाळेला जायचं नाही, गवताचा भारा घेऊन यायची, विदाऊट चप्पल पळत पळत स्टॉपला यायची आणि तिथनं इकडे यायची. ST वाल्यांना मी सांगून ठेवलेलं असायचं की आमची मुलं पळताना दिसली की ST थांबवा 5-10 मिनिटं, आपल्याला सुद्धा मुलं असतात. आणि ह्या ग्रामीण भागातील मुलांचा विचार करणं आणि रूट लेवलला काम करत असताना तेच खरे देशासाठी काहीतरी योगदान नक्की देऊ शकतात. भले शेती करू दे, पण अन्नदाता एक चांगला शेतकरी बनणं, चांगला समाजसेवक बनणं, चांगला शिक्षक बनणं, चांगला उत्कृष्ट डॉक्टर ग्रामीण भागात सेवा देणारा बनणं ही काळाची गरज आहे. आता देश घडवायचा म्हणजे रूट लेवलचे विद्यार्थी घडवणं ही काळाची गरज आहे. जसं पाश्चिमात्य देशामध्ये डोंगर दऱ्यातील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शिक्षक प्रायोरिटी देतात, अगदी तशाच पद्धतीनं मला वाटतं ह्या ग्रामीण भागातील हिरे शोधणं, त्यांच्यामधल्या सुप्त गुणांना वाव देणं, असे कित्येक विद्यार्थी मला तुमचं पेठचं नाना माने कॉलेज असू दे, भोगावचं कॉलेज असू दे, कराडचं कॉलेज असू दे, तिथून ज्यावेळेला फोन येतात प्राचार्यांचे, मॅडम तुमच्याकडचे आलेले विद्यार्थी पाया चांगले असल्यामुळे आमच्याकडे नंबरात आहेत. म्हणजे रँकमध्ये तिथं विद्यार्थी आहेत आपल्याकडचे, 12वीपर्यंत त्यांच्या लक्षात येतं, ॲडजस्ट होतात आणि कसं अभ्यास कसा चिकाटीने करायचा शिकतात आणि तिथं गेल्यानंतर ते नंबर काढतात, अव्वल येतात. वाळव्याला सुद्धा सिनियर कॉलेजला गेलेले आपल्याकडचे विद्यार्थी नंबरात येतात. म्हणजे याचा अर्थ असा, इथं शिक्षण घेऊन गेलेला प्रत्येक विद्यार्थी खूप चांगलं काम करतोय. कुमार पाटील, त्याला परवा फोन झाला, आज तो येणार होता, जो कुस्तीमध्ये अव्वल आहे. त्यांना मला सहज सांगितलं, मॅडम तुम्ही कधीही सांगा, आपल्या अकॅडमीसाठी मी कुस्तीचं नॉलेज देण्यासाठी पोरांना माझा वेळ देऊ शकतो. म्हणजे जे अगदी पलीकडच्या शिपूर भागातील असेल किंवा आमच्या रेठरे भागातील ज्यांनी ऑलिम्पिक वीर दिला, असे कुस्तीसारखी कला असेल, जे स्किल आहे, जे आपल्या भागाचं पहिल्यापासून, खरं तर मला सांगायला अभिमान वाटतो, आपल्या संस्थेची पार्श्वभूमी बघत असताना अण्णा स्वतः कुस्ती त्यांना आवडायची आणि कुस्तीगीर होते. म्हणजे कुस्तीची परंपरा पुढे ठेवणं ही काळाची गरज आहे. परवा मी पालक काही ॲडमिशन घेण्यासाठी ज्यावेळेला विचारायचे की स्वतः बंडा पाटील रेठरेकरांचा नातू, त्यांचे वडील म्हटले की आमच्या विद्यार्थ्यांना कुस्तीचं तिथं मार्गदर्शन मिळेल का, कोच काहीतरी स्पेशल असणार आहे काय, तर मी सांगितलं नक्कीच असणार आहे. ते झालं. त्याचबरोबर अनेक क्षेत्रामध्ये ज्ञान देण्यासाठी आपल्याकडे जे माजी विद्यार्थ्यांचा वापर सुद्धा इथं होऊ शकतो. म्हणजे एक शिक्षक म्हणून तिथं ते काम करू शकतील, स्वतःचं जे ज्ञान आहे ते तिथं देऊ शकतील, योगदान देऊ शकतील. आणि आपली जी अकॅडमी आहे, खरं तर आज झालं कसं की माजी विद्यार्थी मेळावा आणि अकॅडमीचे उद्घाटन एकत्रितच घ्यायचं का काय, ह्यामुळं थोडंसं विद्यार्थ्यांना कळवायला लेट झालं, डिले झाला. गेल्या वर्षीचा माजी विद्यार्थी मेळावा अतिशय उत्कृष्ट झाला, संख्या भरपूर, पण यावेळेस थोडंसं लेट झालं आणि गेल्याच महिन्यामध्ये एक परत माजी विद्यार्थी मेळावा झाला होता, त्यामुळे इथे उपस्थितीमध्ये थोडासा फरक पडला. तर सर्वात महत्त्वाचं की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे उपस्थित माजी विद्यार्थी, पालक आणि सर्वच माझे शिक्षक सहकारी आणि व्यासपीठावर मान्यवर, परत एकदा मी त्यांचं सर्वांचं धन्यवाद व्यक्त करते. माझं मनोगत थांबवते, पण एक करायचं विद्यार्थ्यांसाठी शेवटी जाता जाता की आपण मुंगीसारखं काम करायचं. नन्ही सी चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना नर अखराता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.